हॅलो फ्रेंड्स, तर आज काय स्पेशल स्वामी भक्ती या चॅनलवर मी तुमचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत करते. तर आज आहे गणेश चतुर्थी, त्याविषयीच आपण एक आज कथा पाहणार आहोत. कथा आहे गणेश जन्माची. महादेव सांगतात, श्री गणेश दुःखहर्ता यांची पुराणात असलेली पौराणिक ही कथा ऐकल्याने मनातील सर्वात मोठी इच्छा पूर्ण होते आणि गरिबी आयुष्यातून कायमचीच निघूनही जाते. अडकलेली कामे पूर्ण होतात. तसेच ही कथा सर्व आजार, मोठे रोग, भयंकर दुःख, शत्रू नष्ट करते. या कथेला सुरुवात करण्यापूर्वी गणपती बाप्पांचा आणि सर्व देवी देवतांचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी आत्ताच या पवित्र व्हिडिओला लाईक करून कमेंट बॉक्समध्ये जय श्री गणेश टाईप करायला विसरू नका. तुमची मोठी मनोकामना नक्कीच पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही. या कथेच्या शेवटी नशीब बदलणारे, भाग्य बदलणारे करावयाचे चमत्कारी उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच ऐकत राहा, कारण अर्ध ज्ञान घेऊन काहीही उपयोग नसतो. भगवान शंकर आणि देवी पार्वती कैलास पर्वतावर राहतात. एकदा महादेव कैलास पर्वतावर नसताना देवी पार्वतीला स्नानाला जायचे होते. तिने आपल्या कक्षाच्या दारावर पहारा देण्यासाठी एक विलक्षण पहारेकरी नेमला. तिने स्वतः मातीपासून एका सुंदर मुलाची मूर्ती बनवली. आपल्या मंत्रशक्तीने तिने त्या मूर्तीला प्राण आणून त्या मुलाला जिवंत केले. जिवंत झाल्यावर त्या मुलाने तिला मनापासून नमस्कार केला. तिने त्या मुलाला मायेने जवळ घेतले आणि सांगितले, तू माझा मुलगा आहेस, तुझे नाव गणेश. गणेश म्हणाला, आई, मला भूक लागली आहे, काहीतरी खायला दे ना. गणेशला खाण्यासाठी तिने लाडू, मोदक असे अनेक चविष्ट पदार्थ क्षणार्धात हजर केले. गणेशला फार आनंद झाला. तो त्या पदार्थांचा आस्वाद घ्यायला लागला. पार्वतीने त्याला सांगितले, गणेश, मी माझ्या कक्षात आंघोळीला जात आहे, कोणालाही आत येऊ देऊ नकोस, इथेच थांबून लक्ष ठेव. गणेश म्हणाला, हो आई, मी लक्ष ठेवेन, कोणालाही आत सोडणार नाही. आणि पार्वती आत गेली. काही वेळातच कैलास पर्वतावर महादेव परत आले. ते पार्वती असलेल्या कक्षाकडे जाऊ लागताच गणेशाने त्यांना अडवले. थांबा, आत जाऊ नका, माझी आई आत गेली आहे, तिने कोणालाही आत यायला मनाई केली आहे, तुम्ही इथेच थांबा. शंकर म्हणाले, अरे मुला, हा माझाच कक्ष आहे, मी पार्वतीचा नवरा, मला मनाई नसेल केली तिने, तू वाट सोड. गणेश म्हणाला, तुम्ही म्हणालात तसे असेल, पण आईने तुम्हाला सोड असे सांगितले नव्हते.
कोणालाही आत येऊ देऊ नकोस असेच सांगितले होते. त्यामुळे मी तुम्हाला आत सोडू शकत नाही. शंकराचा सेवक नंदीमध्ये पडला. तो म्हणाला, अरे मुला, तुला माहीत नाही, हेच या कैलास पर्वताचे अधिपती आहेत. हे त्यांचेच निवासस्थान आहे. तू त्यांना अडवण्याची चूक करू नकोस. गणेश म्हणाला, तुम्ही कोण? नंदी म्हणाला, मी महादेवांचा सेवक. नंदी गणेश म्हणाला, तुम्ही महादेवांनी केलेली आज्ञा मोडाल का? नंदी म्हणाला, असे कसे होईल? माझ्या स्वामींची आज्ञा मी मोडण्याचा विचारसुद्धा करू शकत नाही. गणेश म्हणाला, मग तुम्ही मला माझ्या आईची आज्ञा मोडायला का सांगता आहात? मलाही तिची आज्ञा मोडायचीच नाही. तुम्ही ती येईपर्यंत इथेच थांबा. मी कोणालाही आत जाऊ देणार नाही. वाद वाढत गेला, पण गणेश काही ऐकत नव्हता. त्याला त्याच्या आईची आज्ञा तंतोतंत पाळायची होती. शेवटी भगवान शंकर क्रोधित झाले. महादेवाच्या कोपाची सर्वांनाच भीती वाटते. त्यांनी क्रोधित होऊन तिसरा डोळा उघडला तर समोर येईल ते भस्म करतात. सर्व जगाचा विध्वंस करण्याची त्यांच्यामध्ये शक्ती आहे. त्वरेने सारे देव, ब्रह्म, विष्णू स्वतः हजर झाले. त्यांनी सुद्धा गणेशाची समजूत काढली, पण गणेश आपल्या म्हणण्यावर ठाम होता. महादेवाचा क्रोध अनावर झाला आणि त्यांनी आपले त्रिशूल गणेशावर फेकले. एका क्षणात गणेशाचा शिरछेद झाला आणि त्याचे मस्तक हवेत दूरवर उडून दिसेनासे झाले. शंकर त्याला ओलांडून आत जायला निघाले. तोच पार्वती बाहेर आली. गणेशाचे मस्तकहीन शरीर पाहून तिला धक्का बसला. तिने प्रचंड आक्रोश केला. तिला घडलेला प्रकार समजल्यावर तीही फार क्रोधित झाली. तिने शंकराला आणि उपस्थित सर्वांना जाब विचारला, गणेश माझा मुलगा होता. मी त्याला निर्माण केले होते. तो माझ्या आज्ञेचं पालन करत होता आणि त्याने हे तुम्हा सर्वांना सांगूनही तुम्ही त्याला मारलत. एका निष्पाप मुलाचा जीव घेतलात. काय चूक होती त्याची? शंकर आता नरमले होते. देवी, आम्हाला क्षमा कर. आम्हाला गणेशाबद्दल माहीत नव्हते. तो माझी वाट अडवून बसला होता, त्यामुळे मी क्रोधित झालो. माहीत असो वा नसो, तो एक लहान मुलगा होता. त्याच्याशी वागताना तुम्हाला संयम नको? तुझे बरोबर आहे देवी, आम्हाला आता फारच पश्चाताप झाला आहे. त्याचा काही फायदा नाही. तुमच्या पश्चातापाने माझा मुलगा परत येईल का? मला माझा मुलगा हवा आहे. ते आता कसे शक्य आहे देवी?
आमच्या त्रिशूळाने गेलेला जीव परत कसा येईल ते मला माहीत नाही स्वामी. मला माझा मुलगा हवा आहे एवढंच आता मला ठाऊक आहे. तुम्हीच बघा कसं आणायचं ते. शंकर विचारात पडले. शेवटी त्यांना एक कल्पना सुचली. त्यांनी आपल्या सेवकांना आदेश दिला की त्यांना रस्त्यात जो सजीव प्राणी दिसेल त्याचे शिर आणावे. त्यांच्या सेवकांना पहिला प्राणी दिसला, तो म्हणजे बाल हत्ती. त्यांनी त्याचे शिर आणले. महादेवाने आपल्या समर्थाने ते शिर गणेशाच्या शरीरावर जोडून गणेशाला पुन्हा जिवंत केले. गणेशला सर्व देवांनी आशीर्वाद दिले. महादेवाने देवांमध्ये प्रथम पूजनाचा मान गणेशाला दिला. त्यामुळे सर्व भक्त कुठल्याही पूजेत सर्वात आधी गणेशाला वंदन करतात. प्रथम ईश्वर म्हणून त्याचे एक नाव प्रथमेश आहे. गजाचे आनन म्हणजे शिर असलेला देव म्हणजेच गजानन असेही नाव त्याला पडले. गणांचा अधिपती म्हणून गणेश आणि गणपती ही नावे आहेत. प्राण्यांमध्ये हत्ती हा एक अत्यंत बुद्धिमान प्राणी आहे. गजाचे मस्तक असलेला गणपती बुद्धीचा देव आहे. अशा या गणपती बाप्पाच्या जन्माची ही विलक्षण कथा आहे. भगवान गणेश हे हिंदू धर्मातील प्रथम पूज्य देव मानले जातात. कोणतेही शुभ कार्य करण्यापूर्वी त्यांचे नाव घेतले जाते. त्यांचे नाव घेतल्याशिवाय कोणतेही कार्य सुरळीत पद्धतीने पूर्ण होऊ शकत नाही. चला तर मग जाणून घेऊया या त्यांच्याशी निगडीत 5 चमत्कारी कथा, ज्या तुम्ही सर्वांनी ऐकल्या पाहिजे, कारण यामुळे तुमच्या जन्माचे सार्थक होऊ शकते. तर पहिली कथा अशी आहे की पुराणानुसार देवी पार्वतीने अपत्यप्राप्तीसाठी पुण्यक नावाचे व्रत कैवल्य केले. या उपवासामुळे आई पार्वतीस श्री गणेशपुत्र रूपात प्राप्त झाले. या उपवासासाठी शिवने इंद्रास परिजातक वृक्ष देण्यास सांगितले, पण इंद्राने परिजातक वृक्ष देण्यास नकार दिले. तेव्हा त्यांनी पार्वतीचे व्रत कैवल्यासाठी परिजातकाच्या वनांची बांधणी केली. शिव महापुराणानुसार आई पार्वतीला गणेशाला बनविण्याची कल्पना त्यांचा सखी जया आणि विजया यांच्याकडून मिळाली. त्यांच्या सखीने पार्वतीला सांगितले की नंदी आणि इतर गण फक्त महादेवाच्या आज्ञेचे पालन करतात, म्हणून आपण देखील एक असा गण तयार करावा जो फक्त तुमच्याच आज्ञेचं पालन करेल. या कल्पनेने प्रभावित होऊन देवी पार्वतीने आपल्या मळीपासून गणेशाची निर्मिती केली.
तर दुसरी कथा अशी आहे की एका कथेनुसार शनीची दृष्टी पडल्यामुळे बाळ गणेशाचं डोकं जळून भस्मात झाले. यावर दुःखी असलेली पार्वती तिने ब्राह्मणांना म्हटले, ज्याचे डोकं सर्वात पहिले सापडेल त्याला गणेशाच्या डोक्यावर लावून द्या. अशा प्रकारे पहिले डोकं एका हत्तीच्या बाळाचे सापडले. अशा प्रकारे श्री गजानन बनले. एका दुसऱ्या आख्यायिकेनुसार गणेशाला दारात बसून पार्वती आंघोळ करण्यास गेल्या, तेवढ्यात शिव आले आणि पार्वतीच्या निवासस्थळी जाऊ लागले. गणेशाने त्यांना जाऊ देण्यास नकार दिले, तर संतापलेल्या महादेवाने त्यांच्या डोक्यावर मार केला. या गणेशाचा जन्म पार्वतीने चंदनाच्या मिश्रणाने केला असे. जेव्हा पार्वतीने बघितले की त्यांच्या मुलाचे डोकं कापले गेले आहे, तर त्या फार संतापल्या. त्यांच्या रागाला शांत करण्यासाठी भगवान शिवाने एका हत्तीच्या बाळाचे डोकं गणेशाच्या डोक्यावर लावून दिल्यावर ते जिवंत झाले. तिसरी कथा अशी आहे की एकदा शिवाप्रमाणेच गणेशाने भगवान परशुरामाला कैलास पर्वतावर जाण्यापासून रोखले. त्यावेळी परशुराम कार्तवीर्या अर्जुनाचे वध करून कैलासावर शिवदर्शनाच्या इच्छेने गेले असे. ते शिवाचे अनन्य भक्त होते. गणेशाने रोखल्यावर ते गणेशाशी युद्ध करू लागले. गणेशाने त्यांना धूळ चाटवली. तेव्हा परशुरामाने शिवाने दिलेल्या परशुचा वापर गणेशावर केला, ज्यामुळे गणेशाचा डावा दात तुटला. तेव्हापासून ते एकदंत म्हणवले जातात. चौथी कथा अशी आहे की भगवान विष्णूंचे लग्न देवी लक्ष्मीसह करण्याचे योजले. सर्व देवांना आमंत्रण मिळाले, पण गणेशाला दिले नाही. भगवान विष्णूच्या मिरवणुकीच्या वेळी सर्व देव आपापसात चर्चा करू लागले की गणेश नाही. मग सर्वांनी विष्णूंना विचारले तर त्यांनी म्हटले की आम्ही गणेशाच्या वडिलांना म्हणजेच महादेवांना आमंत्रण दिले आहे. जर गणेशाला वडिलांसोबत यायचे असेल तर ते आले असते. तर काही जण म्हणू लागले की ते जास्त खातात आणि ते आले तरी त्यांना घराच्या संरक्षणासाठी बसून देण्यात येईल. नंतर ही गोष्ट गणेशाला समजताच त्यांनी आपल्या मूषक सैन्याला पुढे पाठवून वाटेला खालून पोकळ करून दिले. वराड तेथून निघाल्यावर रथांची चाक जमिनीत रुतली. बऱ्याच वेळा प्रयत्न केल्यावर देखील चाक नाहीच निघाले. सर्वांनी आपापल्या परीने प्रयत्न केले तरीही निघाले नाही. बऱ्याच जागेतून तुटायला लागले. कोणालाही काही सुचत नव्हते की आता काय करावं. तेव्हा नारदजींनी सांगितले की आपण गणेशाचे अवमान करून चांगले केले नाही. जर आपण त्यांना मान देऊन आमंत्रण कराल तरच आपले कार्य सिद्ध होऊ शकते आणि हे संकट देखील टळेल. मग शंकराने आपल्या सेवक नंदीला पाठवले आणि ते गणेशाला घेऊन आले. गणेशाची आदराने पूजा करताच रथाची चाके निघाली.
पाचवी कथा अशी आहे की देवी पार्वतीला सर्व देवांनी अमृतापासून तयार केलेली एक दिव्य मोदक दिली. मोदक बघून दोन्ही मुले कार्तिकेय आणि गणेश आईकडून मागू लागले. तेव्हा आईने मोदकाच्या महत्त्वाचे वर्णन करून म्हटले, आपल्या दोघांमधून धर्माच्या दृष्टीने श्रेष्ठ होऊन सर्व तीर्थक्षेत्रांना प्रथम भेट देईल त्यालाच हे मोदक मिळेल. आईची गोष्ट ऐकून कार्तिकेय तर आपल्या मोरावर बसून एक चांगले मुहूर्त बघून सर्व तीर्थक्षेत्रांना भेट देऊन आले. इथे गणेशाचं वाहन उंदीर असल्यामुळे ते असं करण्यास असमर्थ होते. तेव्हा गणेशाने अत्यंत आदराने आपल्या आईवडिलांच्या भोवती प्रदक्षिणा घालून त्यांच्यासमोर जाऊन उभे राहिले. हे बघून आई पार्वती म्हणाल्या की हे सर्व तीर्थक्षेत्रास केलेले स्नान, सर्व देवांना केलेला नमस्कार, सर्व यज्ञांची फलप्राप्ती, सर्व प्रकारचे उपास, मंत्र, योग आणि संयमाचे पालन हे सर्व आईवडिलांच्या पूजेच्या 16व्या भागाच्या बरोबर देखील असू शकत नाही. म्हणून हे गणेश शेकडो पुत्र आणि शेकडो गणांच्या पेक्षा वर आहे. म्हणून हे मोदक मी गणेशाला देत आहे. आईवडिलांच्या भक्तीमुळे प्रत्येक यज्ञात सर्वात आधी गणेशाची पूजा होईल असे पार्वतीने सांगितले. गणेश चतुर्थीच्या दिवशी करा हे उपाय, भयंकर दुःख, गरिबी, कर्ज आणि सर्व संकटे नष्ट होतात. कोणतेही शुभ कार्य करण्याआधी वंदू तुझ मोरया असे म्हणतात. श्री गणेश पूजनात येते. असे मानले जाते की श्री गणेशाची मनोभावे पूजा केल्याने सर्व मनोकामना बाप्पा पूर्ण करतो. तुम्हालाही आयुष्यात अडचणी असतील आणि कोणती मनात इच्छा असेल तर तुम्ही इच्छापूर्तीसाठी गणेश चतुर्थीला काही उपाय करू शकता. या उपायांमुळे नक्कीच तुमची इच्छा पूर्णही होऊ शकते. तर जाणून घेऊयात की ते उपाय काय आहेत. इच्छापूर्तीसाठी गणेश चतुर्थीला कोणते उपाय करायला हवेत? तर शमीची पाने. श्री गणेशाला शमीची पाने अर्पण केल्याने तुमची अडलेली कामे पूर्ण होतात. त्यामुळे वारंवार प्रयत्न करूनही कामे होत नसतील तर गणेश चतुर्थीत बाप्पाला शमीची पाने अर्पण करा. तुमची अडलेली कामे नक्कीच पूर्ण होतील. दुसरा उपाय म्हणजे शेंदूरचा. श्री गणेशाला प्रसन्न करण्यासाठी तुम्ही शेंदूर अर्पण करू शकता. शेंदूर गणपतीला अतिशय प्रिय आहे. त्यामुळे मनोवांछित फळ मिळण्यासाठी तुम्ही बाप्पाला शेंदूर अर्पण करू शकता. दुर्वा. दुर्वा बाप्पाला प्रिय आहे. त्यामुळे इच्छित फळासाठी तुम्ही बाप्पाला 21 दुर्वाच्या जोडी अर्पण करू शकता. बाप्पाला 21 दुर्वाच्या जोडी अर्पण केल्याने आर्थिक समस्याही सुटण्यास मदत होते.
गूळ. गणेश चतुर्थीच्या दिवशी इच्छित फळासाठी तुम्ही बाप्पाला गुळाचा नैवेद्य दाखवू शकता. या उपायाने तुमच्यावरील आर्थिक समस्या देखील कमी होऊ शकतात. तसंच मालपोवा. इच्छित फळासाठी तुम्ही गणेश चतुर्थीच्या दिवशी मालपोव्याचा नैवेद्य अर्पण करू शकता. तुमचा जर विवाहाचा योग जुळत नसेल तर तुम्ही बाप्पाला मालपोव्याचा नैवेद्य अर्पण करू शकता. गणेश चतुर्थीच्या दिवशी श्री गणेशाला अभिषेक करणे अत्यंत शुभ मानले जाते. चतुर्थीच्या दिवशी गणेशाला अभिषेक केल्याने त्यांचा आशीर्वाद लवकरच प्राप्त होतो. गणेशाच्या अभिषेकानंतर गणपती अथर्वशीर्षाचा पाठ अवश्य करावा. शास्त्रात गणेश यंत्राचे वर्णन अतिशय चमत्कारी साधन म्हणून केले आहे. चतुर्थीच्या दिवशी त्याची स्थापना विशेष फलदायी असते. घरामध्ये या यंत्राची स्थापना आणि पूजा केल्याने कोणतीही वाईट शक्ती घरात प्रवेश करत नाही. गणेश चतुर्थीच्या दिवशी हत्तीला हिरवा चारा खाऊ घाला. श्री गणेशाच्या मंदिराला भेट द्या आणि त्याला प्रार्थना करा. हत्तीला हिरवा चारा दिल्यास या समस्या लवकर संपतात. पैशाशी संबंधित समस्या दूर करण्यासाठी गणेश चतुर्थीच्या दिवशी स्नान केल्यानंतर गणेशाला गूळ आणि शुद्ध तूप अर्पण करावे. यानंतर भोगाचा नैवेद्य गाईला खाऊ घाला. या उपायाने पैशाशी संबंधित समस्यासुद्धा दूर होतात. वैवाहिक जीवनात अडचणी असल्यास गणेश चतुर्थीचे व्रत ठेवा आणि बाप्पाला मालपुवा अर्पण करा. यामुळे लवकरच विवाह होतो. गणेश चतुर्थीच्या दिवशी गणपतीला पिवळ्या रंगाची मिठाई अर्पण करणे देखील शुभ आहे. तर प्रेमळ स्वामी भक्तांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. कमेंट बॉक्समध्ये आपल्या बाप्पांचा जयघोष करायला मात्र विसरू नका. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये मला नक्कीच सांगा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. उद्या भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत नवीन विषय घेऊन. तोपर्यंत बाय बाय. श्री स्वामी समर्थ.